अरे, प्लानिंग अगर 5 साल से काम चल रहा है तो एमएमआरडीए के लोगों को प्लानिंग करना चाहिए ना. एवढी बैठका लावून जर तुम्ही येत नसाल आणि चुका करत असाल तर चालणार नाही. मुझे 15 तारीख तक वापिस, मैं 15 तारीख को विजिट करने वाला हूँ. 15 तारीख तक पूरा शहर का और हाईवे का जो खड्डा है वो भरा हुआ और प्लेन चाहिए. ते ऍक्सिडेंट काही कमी नाही. आणि काय होतं की लोकप्रतिनिधी म्हणून शिव्या आम्हाला देतात हो लोक.
नमस्कार, मी विजय गाते, आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आज मीरा भाईंदर शहरामध्ये आज सकाळी महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर शहराचा पाहणी दौरा केलेला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये खड्डेमय पूर्ण मीरा भाईंदर शहर झालेलं आहे. मीरा भाईंदर शहर हे असं एकमेव शहर आहे की मुख्य रस्त्यांबरोबर अंतर्गत रस्ते आहेत तेही खड्डेमय झालेले आहे. आज याच्यावरती इशारा तोडत आज प्रताप सरनाईक यांनी आज धारेवरती धरलेला आहे. त्याच्यामध्ये MMRDAचे अधिकारी, मेट्रोचे अधिकारी आणि महानगरपालिकेचे आयुक्त त्यांना एका आठवड्याचा अल्टिमेटम दिला आहे की एका आठवड्यामध्ये जर हे रस्ते भरले नाही, हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला नाही तर आम्ही शिवसेना मार्फत आक्रमक पवित्रा घेऊ. याच्या अगोदरही महानगरपालिकेच्या आयुक्तांनी वारंवार सांगितलं होतं की गणेशोत्सवापर्यंत आम्ही खड्डे बुजवू, नाहीतर जे काही ठेकेदार असतील, कंत्राटदार असतील त्यांच्यावरती आम्ही गुन्हे दाखल करू. पण अद्याप एकाही कंत्राटदार आणि ठेकेदारावरती गुन्हा दाखल झालेला नाही. यावरती ही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी इशारा ओढलेला आहे. नक्की परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ.
नाही, बघा, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की MMRDA, national highway authority आणि मीरा भाईंदर महापालिका जसं नियोजन करायला हवं होतं तसं नियोजन झालेलं नाही. या राज्याचा मंत्री म्हणून किंवा मीरा भाईंदर शहराचा आमदार म्हणून मी असमाधानी आहे. शेवटी ही शासकीय यंत्रणा कामाला लावण्याचं काम आमचं असतं, परंतु काम करणं त्यांची जबाबदारी असते. पावसाळ्यापूर्वी जेव्हा बैठका घेतल्या तेव्हा बैठकांमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की गणेशोत्सवापूर्वी सगळे खड्डे बुजवले जातील, परंतु नॅशनल हायवे ऑथॉरिटी आणि MMRDAने कुठल्याही प्रकारे हवं तसं काम केलेलं नाही. फक्त काहीतरी मंत्री बैठका घेतात आणि त्या बैठकांना काहीतरी उत्तरं द्यायची म्हणून ते ठोकमोक अशी उत्तरं देतात. पण आता असं चालणार नाही. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे, जर आता एक आठवड्याची मुदत दिली आहे, कारण 22 तारखेपासून नवरात्रोत्सव आहे, अनेक उत्सवाला आता सुरुवात होते आणि अशा परिस्थितीमध्ये जर शहरामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य असेल आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिक हा अपघाताला त्याला सामोरं जावं लागत असेल, काही लोकांचे म्हणजे मोठे अपघात सुद्धा घडलेले आहेत, टू व्हीलर आणि थ्री व्हीलरचे नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थिती म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे की साईट व्हिजिट करायचं, कारण गणेशोत्सव काल संपला आणि आज लगेच मी पाहणी दौरा केलेला आहे. तर नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या लोकांना वेस्टर्न पार्कपासून दहिसर चेक नाक्यापर्यंत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून गोल्डन नेस्टपर्यंत ही जबाबदारी MMRDAची आहे. त्यांना एक आठवड्यामध्ये पूर्ण मास्टी करून रस्ते जे खड्डे पडलेले आहेत ते बुजवायला सांगितलेले आहे. आणि त्याचबरोबर हा जो रस्ता आहे छत्रपती शिवाजी महाराज आमचा जे पुतळा आहे तिथून गोल्डन नेस्टपर्यंत ह्या पूर्ण रस्ता जो आहे तो सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव मी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगून MMRDAच्या माध्यमातून करून घेण्याचं ठरवलेलं आहे. भले कितीही खर्च त्याच्यासाठी असू दे, त्यांचं असं म्हणणं आहे की साधारणतः 300 कोटीचा हा खर्च अपेक्षित आहे, परंतु 300 कोटी होऊ द्या नाहीतर 250 कोटी होऊ द्या, हा खर्च करून, कारण शेवटी पूर्ण मीरा भाईंदर शहरातील जनतेला जर ह्या त्रासातनं मुक्तता मिळवायची असेल तर शेवटी पुढल्या 25 वर्षाचा विचार करून तो रस्ता बनणं गरजेचं आहे. आणि माझा तर असा आरोप आहे की मेट्रोच्या कामामुळेच हा रस्ता एवढा मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे, त्यामुळे MMRDAची जबाबदारी आहे तो रस्ता करून देणं. आणि तो रस्ता त्याचबरोबर 4 फुटओव्हर ब्रिज, कारण विद्यार्थी ह्या बाजूला राहणारे विद्यार्थी त्या बाजूला जायचे असेल किंवा त्या बाजूचे विद्यार्थ्यांना ह्या बाजूला जायचं असेल तर फुटओव्हर ब्रिजचं त्यांनी निर्माण केलेलं नाही. ते फुटओव्हर ब्रिज आणि गोल्डन नेस्ट जवळचा जो मोठा फ्लायओव्हर आहे त्याचं उद्घाटन हे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात करायचं आणि ह्याचं भूमिपूजन करायचं असं मी त्यांना सांगितलं. नाही, मी बघा आयुक्तांनी सुद्धा 27 तारखेपर्यंतचे आदेश दिले होते, परंतु त्या आदेशाला काय आता हरताळ फासता असं म्हणायला हरकत नाही. मी पोलीस उपायुक्तांना तशा सूचना दिलेल्या आहेत की MMRDA आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीच्या लोकांना आजच नोटिसा काढा. आज आमच्या ह्या पाहणी दौऱ्यानंतर जो निर्णय झालेला आहे त्या निर्णयाच्या अधीन राहून त्यांनी ताबडतोब नोटीस काढून पोलिसांनी सुद्धा, कारण शेवटी पोलिसांना सुद्धा हा त्रास सहन करावा लागतो, ट्रॅफिकची मोठी समस्या निर्माण होते, काही तक्रारी असतात त्या पोलिसांकडेच जातात, त्यामुळे पोलिसांच्या सुद्धा कामकाजावर त्याचा परिणाम होतो. एकतर मुंबई पोलिसांनी आमच्या सगळ्या मीरा भाईंदर किंवा राज्यातल्या पोलिसांचं कौतुक करायला पाहिजे की गेल्या अनेक दिवसापासून मराठा आंदोलनात, त्यानंतर गणेशोत्सवाच्या दरम्यान कुठलीही रजा न घेता ह्या पोलिसांनी दिवस रात्र जनतेची सेवा केलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये गणेशोत्सवानंतर सुद्धा रस्त्यावर जर खड्ड्यांचं साम्राज्य असेल आणि त्यामुळे आमच्या पोलिसांना जर त्रास सहन करावा लागत असेल तर पोलिसांनी सुद्धा कठोरपणे कारवाई.